नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथे आपण भक्ती आणि आध्यात्मिक विचारांचा प्रवास करतो. आज आपण Sant Tukaram महाराजांचा एक सुंदर अभंग घेऊन आला आहोत, जो आपल्याला मनाच्या शुद्धतेच्या आणि खऱ्या भक्तीची शिकवण देतो. हा अभंग आपल्याला सांगतो की खरी पूजा मनातून होते, बाह्य कर्मकांडातून नाही. चला या अभंगाचा संदेश जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर कृपया Subscribe करा, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला एक लाईक द्या, जेणेकरून तुम्हाला आमचे नवीन भक्तिमय व्हिडिओज लगेच मिळतील. आणि हो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. चला ऐकूया आधी संत तुकारामांचा हा सुंदर अभंग. करावी ते पूजा मनीचे उत्तम, लौकिकाचे काम काय, असे कळावे तैसे कळे अंतरचे कारण ते साचे साच अंगी. अतिशयांती लाभ किंवा घात, फळ देते चित्त बीजा ऐसे, तुका म्हणे आत्महत्यारे घातकी, थोर होते चुके नारायणी. Sant Tukaram Maharaj या ओळीतून सांगतात की खरी पूजा ही मनातून होते, बाह्य कर्मकांडातून नाही. बाह्य लौकिक गोष्टी, मंदिरात जाणं, मोठ्या विधी करणं यापेक्षा मनाची शुद्धता ही आणि भक्ती महत्त्वाची आहे. उदाहरणार्थ तुकाराम महाराज स्वतः साधे जीवन जगले, पण त्यांच्या मनात विठ्ठलाविषयी अपार प्रेम. आपण हे रोजच्या आयुष्यात मन शुद्ध ठेवून प्रेमाने आणि नम्रतेने वागलो तर तीच खरी भगवंताची पूजा. आता या दुसऱ्या ओळीतून Sant Tukaram महाराज म्हणतात की खरं सत्य हे मनातून समजतं. ज्याचं मन शुद्ध आहे त्याला भगवंताची खरी ओळख होते. बाह्य गोष्टी दाखवण्यापेक्षा आपण अंतःकरणात सत्य आणि प्रेम असणं महत्त्वाचं आहे. उदाहरण द्यायचं तर एखादी व्यक्ती रोज मंदिरात जाते, पण जर तिच्या मनात द्वेष किंवा अहंकार असेल तर ती पूजा निरर्थक. पण जर एखादी व्यक्ती साध्या मनाने दुसऱ्याला मदत करते तर तीच खरी भक्ती. आता तिसरी ओवी बघूया. हा भाग आपल्याला सांगतो की आपल्या मनात ज्या विचारांचे बीज आहे त्याच फळ आपल्याला मिळतं. जर आपण आपलं मन प्रेम, करुणा, भक्तीने भरलेलं असेल तर आपल्याला सुख आणि शांती मिळते. पण जर मनात द्वेष, मत्सर किंवा लोभ असेल तर त्याचा परिणाम वाईट होतो. याचा अर्थ असा की आपण जे विचार करतो, जे कर्म करतो त्याचं फळ आपल्याला मिळतं. म्हणूनच Sant Tukaram महाराज आपल्याला मन शुद्ध ठेवण्याची शिकवण देतात. आता शेवटच्या ओळीत तुकाराम महाराज म्हणतात की जो आपल्या मनाला मारतो, म्हणजे जो आपण स्वतःच्या मनात वाईट विचार ठेवतो तो आत्महत्यासारखं पाप करतो. पण जो भगवंताच्या भक्तीत रमतो तो नारायणाच्या कृपेत थोर होतो. याचा अर्थ असा की आपण आपल्या मनाला सकारात्मक, भक्तिमय, प्रेमळ ठेवलं पाहिजे. उदाहरणार्थ एखाद्या भक्तीने आपल्या चुकीमुळे रागवण्याऐवजी क्षमा केली, एखाद्या व्यक्तीने आपल्या चुकीमुळे रागवण्याऐवजी क्षमा केली तर ती व्यक्ती भगवंताच्या जवळ जाते.
मित्रांनो, हाच अभंग आपल्याला शिकवते की खरी पूजा ही मनातून होते आणि आपलं मन शुद्ध, प्रेमळ आणि भक्तिमय असावं. चला, आजपासून एक संकल्प करूया, आपण आपलं मन शुद्ध ठेवू, प्रेमाने वागू, भक्तीच्या मार्गावर चालू. तुम्हाला हा अभंग, त्याचा संदेश कसा वाटला? तुमच्या आयुष्यात मनाची पूजा तुम्ही कशी करता एक कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओज लगेच मिळतील. पुन्हा भेटू एका भक्तिमय प्रवासात, तोपर्यंत नमस्कार.